नमस्कार, मी शीतल सोनवणे, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव शिंदे. माझ्याकडे इयत्ता सातवीचा वर्ग आहे. आज आमच्या शाळेचा शेवटचा दिवस आणि शेवटचा दिवस म्हणजे आमचा आनंददायी दिवस आहे. आणि दिवाळी आता आपल्या काही दिवसांनी दिवाळी आहेच, तर दिवाळीसाठी विद्यार्थ्यांचं आत्ताच आजच आमची हॅपी दिवाळी उपक्रम आहे. त्या अंतर्गत मुले आकाशकंदील बनवत आहेत, पंती पेंटिंग, शिवाय किल्ला बनवणे असे अनेक उपक्रम वर्गाचे सुरू आहेत.
नमस्ते, मी सौ जगताप सीमा ऋषिकेश. हा माझा इयत्ता पाचवीचा वर्ग आहे. वर्गाचा पट साठ आहे आणि आज मुलांनी कार्यानुभवांतर्गत आकाशकंदील बनवणे, पण त्यांना रंग देणे, असे सुंदर सुंदर पणत्या आहेत, त्या रंगवलेल्या आहेत. हे बघा, अशा सुंदर पणत्या रंगवल्या आहेत आणि आकाशकंदील सुद्धा तयार केलेले आहेत. आणि काही मुले वर्गात तयार करत आहेत. आज त्यांना स्वातंत्र्य आहे, कसेही बसा, कुठेही बसा. आणि काही मुले बाहेर बनवत आहेत. त्यामुळे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्याला हवं तसं त्या वस्तू तयार करत आहेत. धन्यवाद.
छान छान, thank you.